माझ्या दारात हा गोविंदा आलेला आहे आणि माझ्या अशा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चांगला यश यश होते.
सगळं दिलाय, खांबा दिलाय आणि पाचशे एक रुपये
खांबा दिलाय बोलतात.
गोविंदासाठी रे साठी एक मदानी साखर वाटे.
गोविंदासाठी रे साठी एक मदान साखर वाटे. कृष्ण जन्मला आठवा अवतार, गोकुळ नगरी कृष्ण जन्मला आठवा अवतार. मारण्या देवाने घेतला अवतार. ए कंस मारण्या देवाने घेतला अवतार. ए कंस मारण्या देवाने घेतला अवतार. यशोदा लविते पालना बाला जो जो रे. जो जो कृष्ण तान्या बाला.
खास पावभाजी मन मी आलो ना, पावभाजी कधी देत नाही, ते असे खातात. आपण आता टेस्ट करून बघूया कशी आहे. एक नंबर लागतंय. अजून एक ब्लॉगर. काकडीसाठी धडपडत होतास रे, काकडीसाठी. पावभाजी कशी आहे? लास्ट.
आता ते मोडत आहे, मोडत आहे, तुम्ही बघू शकता. नक्की काय पानाची असेल. चार एक लावताय, चार एक दाखवताय. बनण्याचा शक्य आहे, बनण्याचा शक्य आहे. ऐका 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 पोरांनो ऐका, एकावर एक, एकावर एक एकावर एक चढतात आणि हंडी बघा केवढी मोठी आहे. हंडी कडची हे बघा, ह्या पोरांनी ही बोलली आहे. चढले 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 चढले, चला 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 चला. आता वाल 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 बजरंग बली की वाल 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 बजरंग बली की. गणपती बाप्पा. खालती सगळे त्यांना धरत आहे. चला चला चला, हंडी केवढी सरक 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 सरक, हात काढ हात काढ. हे बघा तेवढे किती माणसं बसले तिकडं. चला चला चला, बघू हा बघा कुत्रा. तर गाईस चालू लागते. जय बजरंग बली की जय, बजरंग बली की. आपल्याला पण चढवताय, हे आपल्याला चढवताय.
ही आता चढत आहे वरती.
आणि हा बघा जॉनी दादा आणि मी आहे ध्रुव निलेश कडू.
हा आहे जयेश कडू, जो
मी बघा ध्रुव निलेश कडू.
हे आहे जयेश कडू. आता ते वरती चढत आहे. ते आता एक पोरगा फोडणार आहे हंडी.
गेर गया. बोल बजरंग बली की जय, बोल बजरंग. हा ऋतिक तो पकडतोय आणि जॉनी दादा पकडतोय त्याला.
हा ऋतिक वरती चढत आहे आता आता फायनली फोडणार आहे.
पडली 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 पडली.
अरे यार खालती आले. शट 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 शट. अरे यार, अरे दादा काय बघायला
तुटली तुटली. पोरगा चढतोय चढतोय, फोडणार आहे हंडी. फायनली फोड गई, फायनली फुट गई है, फुट गई. त्याच्यानंतर आम्ही दोन अक्के घेणार आहेत, दोन अक्के.
आता तो फोडणारच आहे.
फोडून ठेवणार.
आता तो फोडणारच आहे ते.
हा ऋतिक आहे, ऋतिक दादा, ना, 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 ना.
ऋतिक दादा हागलेला चड्डीत
ऋतिक दादा हगलेला चड्डीत मगाशी. थर लागले. जॉनी दादा चढलाय,
म्हणून तर तो पण हागला.
जॉनी दादा चढलाय आणि पडली. ए! तुम्ही बघू शकता त्यांनी फायनली हंडी पडली आहे जयेश गोलपनी. वरती आहे, वरती दादा.
बद्दल मी ह्या मध्य ब्रेक पर्यंत सर्व गोविंदा गोविंदांचे हार्दिक स्वागत करतो, अभिनंदन करतो. त्याचप्रमाणे मंडळी, आपण माझं माझं वैयक्तिक मत आहे की ह्या कार्यक्रमाची शोभा प्रत्येक वेळी आपण मुंबई मंडळ आपल्या सोबत येतो आणि आपल्याला जी ऊर्जा देतो त्या ऊर्जेतून आपण ग्रामस्थ मंडळ पुढे कार्यक्रम यशस्वी पार पडत असतो.
मंडळ, सर्व पदाधिकारी, ग्रामस्थ मंडळ, नवनिर्वाचित अध्यक्ष जगनभाई चाळके, तसेच आमचे परममित्र शिवधन मतदारसंघाचे सुजितभाई तांदळेकर आणि सगळी ज्येष्ठ श्रेष्ठ वरिष्ठ मंडळी, सगळ्यांची नावं घेत नाही, वेळ भरपूर झालेला आहे. सगळे मान्यवर आणि उपस्थित जय गोविंदा पथकाचे सर्व पदाधिकारी, आपल्या नवनिर्वाचित सांस्कृतिक मंडळाचे अमित पवार यांना खास करून धन्यवाद देईन, कारण नवनिर् जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा अमित पवार.
धारेश्वर महाराजाची आणि आपल्या ओढवपळजी जे सर्व ह्या गोविंदा पथकात नाचून गेले, आपल्या सगळ्यांना माहीत आहे की सर्व जे जे ओढवपळजी होते दोन हजार चार पासून सर्व ह्या गोविंदा पथकात सहभागी झाले आणि सर्व ह्या गोविंदाचा आनंद लुटून गेले. मी आई भवानीला एवढा प्रार्थना करतो की असाच उत्साह या धारोळ गावावर राहू दे आणि सगळ्यांची प्रगती होऊ दे. सर्गा सर्व माझ्या ग्रामस्थांना, मुंबईकरांना निरोगी दीर्घायुष्य लाभो हीच आजच्या गोविंदाचरणी प्रार्थना करतो. तूर्त थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
गोविंदा रे गोपाला, यशोदेच्या तान्या बाला.
वामन बोर तर बरोबर
पहिल्या
कृष्णदेव महाराजा नामदेव काय म्हणताय?
काय म्हणताय?
माझ्या दाराच्या आज बाळगोपाळ गोविंदा आलेला आहे.
आलेला आहे.
महाराजा, माझ्या मुला बाळांना सगळ्यांना सुखाची सांभाळ.
सांभाळीन.
दोघांची नवरा बायकोची तब्येत पण बरोबर नसते, सुख शांती दे. काय असेल आडापिडत काय असेल महाराजा दूर कर. सुखाची सांभाळ. हा नारायण सोन्याचा गोविंदाचा मान घे. सुखाची सांभाळ.
गोविंदा रे गोपाला.
कृष्णदेव महाराजा, वामन पवार काय म्हणताय?
काय म्हणताय?
माझ्या दाराची हा गोविंदा आलेला आहे आणि माझ्या अशा खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चांगलं हे यश होते.
दिलाय, सगळं दिलाय, खांबा दिलाय आणि पाचशे एक रुपया.
खांबा दिलाय बोलतात.
त्यांनी काय भंडारा दिलेला आहे आणि पाचशे एक रुपयाचा मान करून घे. सुखाची सांभाळ. त्याच्या मुला बाळांच्या पाठी उभा राहील.
उभा राहील.
असाच पुढच्या वर्षी गोविंदा येईल, त्या वेळेला तो तुम्हाला काय हजार रुपये देईल.
येईल. हा, देऊ दे.
राष्ट्राचं भंडार.
ओ पवार, पुढच्या वर्षी चार खांबे देईन. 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 देऊ दे.
महाराजा, वामन पवार काय म्हणतोय? माझ्या दाराची आज गोविंदा आलेला आहे.
आलेला आहे.
माझ्या मुलाबाळांना सुखाची सांभाळ. काय ते दूर कर. माझी मुलं शिकतायत शाळेत, त्यांच्याही पाठीशी उभे राहा. नोकरी धंदा करतोय त्यांना यश येऊ दे.
येऊ दे.
त्यांनी काय असेल तुझं तो दूर कर.
करीन.
सुखाची सांभाळ.
Govinda रे गोपाला, यो कृष्ण तान्या बाला, यो यो कृष्ण तान्या बाला, धनगरा सांभाळ आपली मेंढरा लांडगा
धनगरा सांभाळ आपली मेंढर लांडगा
धनगरा सांभाळ आपली मेंढरा लांडगा.
देवळावरती झलकली दिव्य
दारवल गावच्या देवळावरती झलकली दिव्यदार गोविंदा आलाय रे.
झलकली दिव्य बत्ती गोविंदा.
दारवल गावच्या देवला मध्ये दिल कली दिले बार गोविंदा आलाय रे.
उजेडात दादा लोक झाले गोविंदा
रे. त्या भोवतीच्या उजेडात दादा लोका झाले वेळ गोविंदा आलाय रे.
त्या बत्तीच्या उजेडाने दादा लोक झाले वेळ गोविंदा आलाय
रे. त्या भक्तीच्या उजेडात दादा लोका झाले वेळ गोविंदा आलाय रे.
गोविंदासाठी रे साठी एक मदानी साखर वाटे.
गोविंदासाठी रे साठी एक मदान साखर वाटे.
रे साठी एक मदानी साखर वाटे.
गोविंदासाठी रे साठी एक मदान साखर वाटे.
घ्या कुणी खांद्यावरी घ्या, राधा कृष्णाला सांभाळून घ्या.
कडेवर घ्या कोणी खांद्यावर घ्या, राधा कृष्णाला सांभाळून घ्या.
राधा कृष्णाला सांभाळून घ्या.
राधा कृष्णाला सांभाळून घ्या. धनगरा सांभाळ आपली मेंढरा गोविंदा आलाय रे. बाय.
आता ही सगळी आता थर लावणार आहे. आता ही सगळी थर धर, धर, धर. आता ही सगळी थर लावणार आहे. आम्ही दोघं आता ह्यांची व्हिडिओ काढत आहे. आता बघत तुम्ही ना, हे बघा, आता थर लावत आहे. बघा, शिव गाडी, शिव गाडी, बघा शिव गाडी. नको थांब, अरे नको. आमची जिंकलं, काला काला जिंकलं. आता फोडलेली आहे. ए, जा, घे जा, घे जा. घे जा, जा, घे जा. ए, पैसे कर. ए, आ, ए, तू. ए, ओ, मान, ओ, मान.
यो यो कृष्णा तान्या बाला.
गोविंदा नारायण सोन्याचं गरजेचं मान्य करून घे.
होय होय,
माझ्या आईच्या ते तिची तब्येत बरोबर सांभाळ, बापाची सांभाळ, काय विघ्न दूर कर, शांती दे, माझ्या नोकरी धंद्यामध्ये यश दे, दे महाराजा, असं सांभाळ माझं.
सांभाळेन, करेन, यश देईन. होय.
गोविंदा रे गो.
आता वाकायचा, आता वाकायचा तो. ए पोपट उडून गेला, पिंजरा रिकामा झाला. ए ए पोपट उडून गेला, पिंजरा रिकामा झाला. ए पोपट गेला, हाती फुलांचा केला. आणि मित्रांनो, तुम्ही अशा प्रकारे बघताय आमचा जो गोविंदा पथक होता तो पूर्ण संपूर्ण झालेला आहे आणि आमच्या सर्व दहीहंडी फोडून झालेले आहेत. आणि आता आम्ही आलोय गोठणीवरती. आमची गोठण ही फक्त ही गोठण धारवली गावची गोठण. आणि आम्ही आता पुलावरती आहे, साखरोंच्या जाणाऱ्या रस्त्यावर, त्याच्यावरती पूल आहे हा आमचा. आता म्हणजे नवीन त्याचा नूतनीकरण केलेलं आहे, त्याच्यावरती हा पूल बांधलेला आहे. आणि बघताय हा आमचा गोठण, ह्याला आम्ही गोठण बोलतो, धरणसारखं बांधलेलं आहे, त्याला आम्ही गोठण म्हणतो. त्याच्यातच आम्ही विसर्जन, गणपतीचे विसर्जन करतो. तर तिथे आम्ही लास्ट येऊन गोविंदा संपवतो. अशा प्रकारे इथे आंघोळ करून आम्ही गोविंदा संपवतो. हा पोहतो बघायचा. आणि अशा प्रकारे आमचा गोविंदा संपलेला आहे. आणि thank you for watching. Like करा, सबस्क्राईब करा.
लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या युट्यूब चॅनलला. पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटू आणि नवीन नवीन असे ब्लॉग घेऊन येऊ आपण. Bye bye, see you, take care, bye bye. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा.